रोज वॉकिंग, एकच वेळ जेवण, तरीही पोट सुटलेलंच आहे. चला आज आपण बघूयात की पोटावरची चरबी नक्की कमी कशी होते. पोटावरची चरबी हा काही आजार नाहीये, पण प्रमाणाबाहेर वाढलं तर मात्र अनेक आजारांना कारण ठरतं. आणि ही पोटावरची चरबी म्हणजे डोकेदुखी किंवा ताप पण नाही की एक गोळी खाल्ली आणि कमी झालंय. यासाठी सर्व बाजूनी प्रयत्न करावा लागतो. एक होलिस्टिक अप्रोच पोटावरची चरबी कमी करू शकते. जनरली काय केलं जातं की कोणती तरी एकच गोष्ट ही फॉलो केली जाते. म्हणजे वॉकिंग केलं, 15 दिवस वॉकिंग केलं, काहीच रिझल्ट नाही मिळाला, सोडून दिलं. काहीतरी एक्स्ट्रीम डायटरी चेंजेस केले, एकच वेळेस जेवण किंवा 5 दिवस फक्त फ्रुट्सवरच राहिलीये, असे काहीतरी एक्स्ट्रीम चेंजेस करतात. मग त्यामध्ये पेशंट हा सस्टेन नाही होऊ शकत आणि मग ती गोष्टही सोडली जाते. आणि अशा पद्धतीने एक प्रकारची खूप प्रचंड निराशा येते आणि ती पोटावरची चरबी मात्र काही कमी होत नाही. यामागे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे की पोटावरची चरबी ही 10 किंवा 15 दिवसात वाढत नसते. त्यासाठी 6 महिने, वर्षभर हा हळूहळू हळू ती पोटावरची चरबी ही साठत जाते. आणि जेव्हा ती एकदम जास्त दिसते तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे पोट हे खूपच सुटायला लागलंय, पोट हे खूप वाढलंय. त्यामुळे आपल्याला जेव्हा ती पोटावरची चरबी ही कमी करायची आहे तेव्हा सुद्धा हळूहळू प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. म्हणजे कन्सिस्टंटली, सातत्याने प्रयत्न केले तर पोटावरची चरबी ही नक्की कमी होऊ शकते. गरम पाणी प्या म्हणजे पोटावरची चरबी कमी होईल, किंवा काहीतरी एक पर्टिक्युलर शेक प्या म्हणजे कमी होईल, किंवा एकच वेळ जेवा किंवा फक्त फ्रुट्सच खा, सूपच प्या, असं काहीही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार नाहीये. चरबी वाढण्याचं नक्की कारण काय आहे आणि सायंटिफिकली आपण त्याच्यावर कसं काम करू शकतो हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्ही नक्कीच योग्य दिशेने प्रयत्न कराल हे मला माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण जेव्हा तुम्ही अर्धवट माहिती घेता तेव्हा त्यांनी नुकसान हे तुमचंच होणार आहे. Hormonal imbalance, डायबिटीज, थायरॉइड किंवा अजून काही hormones, digestive issues, lifestyle problems आणि स्ट्रेस ह्या सगळ्या कारणांमुळे पोटावरची चरबी ही हळूहळू वाढत असते. हा विषय खूप मोठा आहे, कारण कारणं ह्याची खूप आहेत आणि आपण जे उपचार करणार आहोत ते सुद्धा होलिस्टिक अप्रोच म्हटल्यानंतर हे खूप वेगवेगळे आहेत. आज आपण एक विषय बघूयात याच्यामध्ये की इन्सुलिन रेझिस्टन्स आणि त्यामुळे पोटावरची चरबी ही कशी वाढते. आपण जे खातो विशेषतः पोळी, भात, साखर, बेकरीचे पदार्थ म्हणजेच कार्बोहायड्रेट्स, हे पचल्यानंतर त्याचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं. हे ग्लुकोज पेशींमध्ये जाण्यासाठी म्हणून इन्सुलिन नावाचं हॉर्मोन हे काम करत असतं. सतत जास्त कार्ब्स किंवा शुगर खाल्ल्यामुळे पेशी ह्या इन्सुलिनला रिस्पॉन्ड करणं कमी करतात, त्यामुळे ब्लडमध्ये ग्लुकोजची लेवल ही जास्त होते. एक्सेस ग्लुकोजचं फॅटमध्ये कन्व्हर्जन होतं आणि हे फॅट हे पोटाच्या भोवती हे साठत जातं, कारण ॲबडॉमिनल फॅटमध्ये इन्सुलिन रिसेप्टर्स हे जास्त असतात, त्यामुळे ते इन्सुलिनला जास्त रिस्पॉन्ड करतात आणि मग पोटाच्या भागावर चरबी ही वाढत जाते आणि चरबी वाढल्यावर इन्सुलिन रेझिस्टन्स हा अजून वाढत जातो आणि मग ह्या दुष्ट चक्रामध्ये हे तुम्ही अडकले जाता. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल ही जास्त असणं, गट हेल्थ ही खराब असणं म्हणजेच पचनाच्या तक्रारी असणं, गॅस, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन, अजिबात एक्सरसाइज न करणं, तुमची लाईफस्टाईलमध्ये बरेच इश्यूज असणं, ह्या गोष्टीमुळे सुद्धा पोटावरची चरबी ही वाढत असते. आता हे महत्वाचं कारण तर तुम्हाला समजलंय, मग आता यावर आपण उपाय काय आहे हे बघूयात. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्याही फॅन्सी गोष्टीच्या मागे लागू नका. ओट्स, वेगवेगळे शेक्स, प्रोटीन पावडर, फॅन्सी डाएट मधले प्रकार हे करून तुमचं पोटावरचं जे फॅट आहे हे लगेच तर कमी होणार नाहीये आणि हे तुम्ही खूप थोडा काळ हे सुरू ठेवता आणि मग परत तुम्ही बॅक टू रुटीन येता आणि मग जैसे थे हीच परिस्थिती येते. तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे पोटावरची चरबी तुम्हाला नियंत्रणामध्ये ठेवायची आहे तर प्रत्येक जेवणामध्ये इन्सुलिन स्पाइक येणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. यासाठी कार्ब्स, प्रोटीन, फॅट आणि फायबर हे आपण प्रत्येक खाण्यामध्ये व्यवस्थित बॅलन्स केले तर इन्सुलिन स्पाइक नक्कीच टाळता येणार आहे. चरबी नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रत्येक खाण्यामध्ये आपण अर्धा भाग हे फायबर्सचा असला पाहिजे, 1/4 प्रोटीन्स असले पाहिजेत आणि 1/4 कार्बोहायड्रेट्स असले पाहिजेत आणि या बरोबरीने फॅट सुद्धा यामध्ये आपल्याला ॲड करावं लागेल. फायबर्समध्ये सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, दोडका, दुधी भोपळा, फरसबी, गवार म्हणजे रेषांच्या भाज्या, त्यानंतर कोशिंबिरीमध्ये गाजर, मुळा, कोबी ह्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड झाल्या पाहिजेत आणि फळं म्हणजे आपली फायबर्सची जी रिक्वायरमेंट आहे ती यामधून खूप चांगल्या पद्धतीने भागते. 1/4 भाग हा प्रोटीनचा हवा, मग यामध्ये डाळी, कडधान्य आणि नॉनव्हेज हे तुम्ही इन्क्लूड करू शकता. कार्बोहायड्रेट्स हे सुद्धा 1/4 प्रमाणामध्ये खाल्ले गेले पाहिजेत. यामध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणीची भाकरी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये फायबर्स असल्याने इन्सुलिन स्पाइक हा लगेच होत नाही. फॅटमध्ये तुम्ही 1-1 चमचा तूप सकाळ संध्याकाळ घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्याचप्रमाणे चटण्या, कारळे, जवस, तीळ ह्याच्या चटण्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. यातून आपल्याला फॅट्स, ऑइल सुद्धा मिळतं आणि फायबर्स पण मिळतात. ह्या सगळ्या अशा प्रकारच्या आहाराने काय होणार आहे, तर ग्लुकोज हे हळूहळू शोषलं जाणार आहे, पचन खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे, पोटही चांगलं भरणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, या अशा आहाराने तुमच्या पोटावरची चरबी ही नियंत्रणात राहणार आहे. तुम्ही दिवसातून 3 वेळा समजा खात असाल तर हे अशा पद्धतीने बॅलन्स करणं हे खूप गरजेचं आहे. फायबर्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स हे तुमच्या प्रत्येक मीलमध्ये बॅलन्स्ड आहेत ना, ह्याकडे तुमचं लक्ष हवं. तुमचा जेवणाच्या वेळा ह्या फिक्स हव्यात. वारंवार थोडं थोडं खाणं हे टाळलं गेलं पाहिजे. पाण्याचं प्रमाण हे योग्य पाहिजे आणि रात्री पुरेशी झोप म्हणजे 7 ते 8 तास झोप ही घेतली गेली पाहिजे. आणि हे सगळं व्यवस्थित तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी ही नियंत्रणात राहणार आहे. आतापर्यंत हा समजा पूर्ण विषय तुमच्या लक्षात आला असेल तर एक गोष्ट समजेल की चरबी ही 5-10 दिवसात वाढत नाही आणि 5-10 दिवसात कमी सुद्धा होत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्येच चेंजेस केले तरच ते नियंत्रणात राहणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक पार्ट बघितलाय, ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स आणि पोटावरची चरबी. पण हा खूप मोठा विषय आहे. म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं तसं ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या इन्व्हॉल्व्ह आहेत. तुमची लाईफस्टाईल आहे, डाएट आहे, त्यानंतर तुमचं पचन, हॉर्मोन्स, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत. त्यामुळे आपण यामध्ये अजून काही व्हिडिओ सिरीज ही करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला खूप व्यवस्थित ह्याच्याबद्दल ज्ञान मिळेल आणि तुम्ही योग्य प्रकारे यावर उपाय करू शकाल, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करू शकाल. आपण पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये घेऊन येऊयात की तुमच्या जेवणाच्या वेळा फिक्स का हव्यात, तुमचं झोपेचं रुटीन हे सुद्धा फिक्स का हवं, किंवा 7 ते 8 तासाची झोप ही का गरजेची आहे, पचनाच्या तक्रारींसाठी काय केलं पाहिजे, किंवा पचनाच्या तक्रारींमुळे तुमच्या फॅट लेव्हलवर काय परिणाम होणार आहे, किंवा तुमची चरबी ही तुमचं पचन नीट नसेल तर का वाढणार आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यासाठी आपण काय औषधं घेऊ शकतो, आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, पंचकर्मामध्ये यासाठी काय उपाय सांगितलेले आहेत, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओ सिरीजमधून तुम्हाला सांगूयात. एक्सरसाइज, योग, प्राणायाम हे सुद्धा गरजेचं आहे, हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. हे सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप हे कसं केलं पाहिजे हे सुद्धा मी पुढच्या व्हिडिओ सिरीजमधून तुम्हाला सांगेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पोटावरच्या चरबीचा तुम्हाला काय त्रास होतोय हे सुद्धा आम्हाला सांगा आणि तुमचे काय काय उपाय करून झालेत तेही सांगा. तुमच्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला कुठले उपाय हवे आहेत का किंवा कुठली माहिती हवी आहे का हे समजा मला कमेंटमध्ये सांगितलं तर नक्की मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी करेन. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.